मित्रांनो नमस्कार, Sankalp Vardicha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष असे स्वागत. तर मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये सातशे प्रश्न पाहिलेले आहेत. आज आपण सातशे एक ते आठशे पर्यंत प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न बघा, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान किती बैठका होणे बंधनकारक असते? तर मित्रांनो, चार बैठका होणे ग्रामसभेच्या एका वर्षात बंधनकारक असते. आर्थिक वर्षात प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या चार बैठका कोणत्या दिवशी घेतल्या जातात? तर मित्रांनो, दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती असते त्या दिवशी एक, सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त एक, महाराष्ट्र दिनानिमित्त एक मे दिवशी एक आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त पंधरा ऑगस्ट या दिवशी एक, अशा चार बैठका एक वर्षात आर्थिक वर्षात घेतल्या जातात. ऑलिम्पिक नंतरची सर्वात मोठी क्रीडा स्पर्धा कोणती? कॉमनवेल्थ क्रीडा स्पर्धा म्हणजेच राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा ही ऑलिम्पिक नंतरची सर्वात मोठी क्रीडा स्पर्धा आहे. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा सर्वप्रथम कोणत्या साली खेळल्या गेल्या? तर एकोणीसशे तीस साली कॅनडा या ठिकाणी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा सर्वप्रथम खेळली गेली होती. आतापर्यंत एक जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला? तर दोन हजार एक जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत अठ्ठेचाळीस व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. भारतरत्न पुरस्कार एका वेळी जास्तीत जास्त किती व्यक्तींना प्रदान केला जातो? तर तीन व्यक्तींना जास्तीत जास्त भारतरत्न हा पुरस्कार प्रदान केला जातो. एकोणीसशे नव्याण्णवला भारतरत्न पुरस्कार किती व्यक्तींना प्रदान करण्यात आला होता? तर एकोणीसशे नव्याण्णव साली चार व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता. कोणत्या सरकारने भारतरत्न पुरस्कारावर एकोणीसशे सत्याहत्तर साली बंदी घातली होती? तर जनता सरकारने एकोणीसशे सत्याहत्तर साली भारतरत्न पुरस्कारावर बंदी घातली होती. भारतातील क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? तर मित्रांनो, क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार म्हटलं तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे. राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नामकरण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे केव्हा करण्यात आले? तर सहा ऑगस्ट दोन हजार एकवीस साली राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नामकरण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे करण्यात आले. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार विजेता पहिला खेळाडू कोण? तर विश्वनाथ आनंद हा पहिला खेळाडू आहे. भारताचा पहिला ग्रँडमास्टर म्हणजेच बुद्धिबळपटू कोण? तर विश्वनाथ आनंद, तमिळनाडू या ठिकाणचा हा भारत भारताचा पहिला ग्रँडमास्टर आहे.
जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणते आहे? तर मोटेरा स्टेडियम म्हणजे नरेंद्र मोदी स्टेडियम गुजरात या ठिकाणी, अहमदाबाद या जिल्ह्यात. विजय चौधरी कोणकोणत्या साली सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी ठरला? तर दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा या सलग तीन वर्षे महाराष्ट्र केसरी ठरला. कोण? विजय चौधरी. महाराष्ट्र केसरी प्रथम विजेता कोण? तर दिनकरराव पाटील, सांगली या ठिकाणचे हे रहिवासी आहेत, ते महाराष्ट्र प्रथम केसरी विजेते आहेत. महाराष्ट्र केसरी स्पर्धेची सुरुवात केव्हा झाली होती? तर एकोणीसशे एकसष्ट साली महाराष्ट्र केसरी स्पर्धेची सुरुवात झालेली आहे. आणि हिंद केसरीची सुरुवात विचारलं तर हिंद केसरीची सुरुवात एकोणीसशे अठ्ठावन्न या साली झालेली आहे. महाराष्ट्र केसरी एकोणीसशे एकसष्ट, हिंद केसरी एकोणीसशे अठ्ठावन्न. पहिला हिंद केसरी विजेता कोण? तर रामचंद्र बाबूलाल केसरी हा पहिला हिंद केसरी विजेता ठरला. आंतरराष्ट्रीय स्तरावर फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करणारी सर्वोच्च संघटना कोणती? तर मित्रांनो, फिफा ही फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करणारी सर्वोच्च संघटना आहे. एक दिवसीय विश्वचषक स्पर्धा सर्वप्रथम कोठे खेळल्या गेल्या? तर इंग्लंड या ठिकाणी. कसोटी सामन्यात प्रत्येक संघ किती वेळा खेळला जातो? तर कसोटी सामन्यात प्रत्येक संघ दोन वेळा खेळला जातो. भारतातील संपूर्ण क्रिकेट या खेळावर देखरेख करणारी राष्ट्रीय संस्था कोणती? तर बी सी सी आय ही राष्ट्रीय संस्था आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर क्रिकेट या खेळावर देखरेख करणारी सर्वोच्च संस्था कोणती? तर आंतरराष्ट्रीय स्तरावर क्रिकेट खेळावर देखरेख करणारी सर्वोच्च संस्था I C C म्हणजे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल ही संस्था आहे. देशातील सर्वाधिक कापसाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर देशात सर्वाधिक कापसाचे उत्पादन जे होते ते गुजरात या राज्यात होत असते. भारताची पहिली अशोक चक्र विजेता महिला कोण? तर नीरजा भानोत ही भारताची पहिली अशोक चक्र विजेता महिला आहे. कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर कुचिपुडी हा नृत्य प्रकार जो आहे तो आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. युनिसेफ या आंतरराष्ट्रीय संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? तर न्यूयॉर्क या ठिकाणी युनिसेफ या आंतरराष्ट्रीय संस्थेचे मुख्यालय जे आहे ते तिथे आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीवर असलेली बंदरे कोणती? तर तुतीकोरीन बंदर, हल्दिया बंदर आणि परदीप बंदर हे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर असलेली बंदरे आहेत. भीमा नदी कोणकोणत्या राज्यातून वाहते? तर भीमा नदी कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्र या राज्यातून वाहते. राज्यघटनेतील आठवी अनुसूची कशाशी संबंधित आहे? तर अधिकृत भाषा जी आहे त्याच्याशी संबंधित राज्यघटनेतील आठवी अनुसूची आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर एकोणीसशे छत्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर प्र के अत्रे यांचे करेचे पाणी हे आत्मचरित्र आहे. रौलेट ऍक्ट म्हणजेच काळा कायदा केव्हा पारित केला गेला? तर एकोणीसशे एकोणीस मध्ये रौलेट ऍक्ट हा कायदा पारित केला गेला. मुंबई कौन्सिलचे पहिले सदस्य कोण? तर नाना जगन्नाथ शंकरशेठ हे मुंबई कौन्सिलचे पहिले सदस्य आहेत. नासा ही अंतराळ संस्था कोणत्या देशाची आहे? तर नासा ही अंतराळ संस्था जी आहे ती अमेरिका या देशाची आहे. जागतिक क्षयरोग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर चोवीस मार्च या दिवशी जागतिक क्षयरोग दिन साजरा केला जातो. पूर्वी नागपूर हे कोणत्या राज्याची राजधानी होती? तर पूर्वी मध्य प्रदेश या राज्याची नागपूर ही राजधानी होती. सध्या दोन हजार तेवीस मध्ये भारतातील सर्वात वेगवान रेल्वे कोणती आहे? तर दोन हजार तेवीस पर्यंत वंदे भारत ही सर्वात वेगवान रेल्वे आहे. वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना कोणत्या शिखर परिषदेची आहे? तर जी ट्वेंटी या शिखर परिषदेची संबंधित आहे. पहिली महिला महाराष्ट्र केसरी कोणत्या जिल्ह्याची आहे? तर पहिली महिला महाराष्ट्र केसरी जी आहे ती प्रतीक्षा बागडी ही सांगली या जिल्ह्याची रहिवासी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर के बी हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केलेली आहे. नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्याचा विकार कोणता? तर मोतीबिंदू. लक्षात राहू द्या, मोतीबिंदू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत नावाचे पाक्षिक कधी सुरू केले? तर बहिष्कृत भारत नावाचे पाक्षिक जे आहे ते एकोणीसशे सत्तावीस या साली सुरू केले होते. ध्वनीचा वेग कोणत्या लोह खनिजामध्ये सर्वात जास्त असतो? तर ध्वनीचा वेग जो असतो तो ॲल्युमिनियम या लोह खनिजामध्ये सर्वात जास्त असतो. भारताच्या राज्यघटनेत राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? तर आयर्लंडवरून ही पद्धत घेण्यात आलेली आहे. ओझोनचा थर वातावरणात कोणत्या भागात आढळतो? तर ओझोन वायूचा थर जो असतो तो वातावरणात स्थितांबर या भागात आढळतो. हिमालयीन पर्वत रांगेतील सर्वोच्च शिखर कोणते? तर हिमालयीन पर्वत रांगेतील सर्वोच्च शिखर कांचनगंगा हे आहे. विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? तर तुम्हा सर्वांना माहिती, थॉमस एडिसन यांनी विजेच्या दिव्याचा शोध लावलेला आहे. वर्धा आणि वैनगंगा या नद्यांच्या संगमातून तयार होणारी नदी कोणती? तर वर्धा आणि वैनगंगा या नद्यांच्या संगमातून तयार होणारी नदी जी आहे ती प्राणहिता ही नदी आहे. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान जे आहे ते उत्तराखंड या राज्यात आहे. इंडियन पिनल कोड म्हणजे भारतीय दंड संहिताचा जनक कोण? तर लॉर्ड मेकाले हा इंडियन पिनल कोडचा जनक आहे. भारतात सर्वप्रथम येणारे व भारतातून सर्वात शेवटी जाणारे परकीय कोण? तर भारतात सर्वप्रथम येणारे आणि भारतातून सर्वात शेवटी जाणारे परकीय आहेत पोर्तुगीज.
मराठ्यांचे आरमार प्रमुख कोण होते? तर कान्होजी आंग्रे हे मराठ्यांचे आरमार प्रमुख होते. वास्को the gamma या पोर्तुगीज खलाशाने कोणत्या राजाकडून सर्वप्रथम व्यापारी सवलती मिळवल्या? तो वास्को the gamma याने झामोरीन या राजाकडून सर्वप्रथम व्यापारी सवलती मिळवल्या होत्या. कोणते अक्षरवृत्त पृथ्वीला दोन भागात विभागते? तर विषुववृत्त जे असते ते पृथ्वीला दोन भागात विभागते. हेलेना क्षेपणास्त्र कशाच्या विरोधात वापरले जाते? तर रणगाड्याच्या विरोधात हेलेना हे क्षेपणास्त्र वापरले जाते. एकोणीसशे वीस मध्ये महिलांना मतदानाचा अधिकार देणारे पहिले संस्थान कोणते? तर त्रावणकोर कोची हे पहिले संस्थान आहे. भारतात सर्वप्रथम व्यापारानिमित्त कोणते परकीय आले होते? तर भारतात सर्वप्रथम आले होते पोर्तुगीज आणि सर्व सर्वात शेवटी गेले होते पोर्तुगीज. कालिदासने मेघदूत हे काव्य कोठे लिहिले? तर रामटेक मध्ये कालिदासाने मेघदूत हे काव्य लिहिलेले आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण? तर बदरुद्दीन तय्यबजी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. जेना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू कोठे आहे? तर जेना हाऊस जे आहे ते मुंबई या ठिकाणी आहे. गुरु गोविंद सिंग हे शिखांचे कितवे गुरु होते? तर गुरु गोविंद सिंग जे आहेत ते दहावे शिखांचे गुरु होते. वंदे मातरम हे गीत कोणाच्या आनंदमठ या कादंबरीतून घेण्यात आलेले आहे? तर बंकिमचंद्र चॅटर्जी. पानिपतची दुसरी लढाई कोणादरम्यान झाली? तर अकबर आणि हेमू यांच्या दरम्यान पानिपतची दुसरी लढाई झाली होती. कोणत्या कायद्याने भारतातील सर्वात व्यापारी मक्तेदारी रद्द केली? तर अठराशे तेराचा संधी कायदा. आझाद हिंद सेनेच्या पहिल्या आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले? तर लक्ष्मी स्वामीनाथन यांनी महिला रेजिमेंटचे नेतृत्व केले होते. बांगलादेशची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे एकाहत्तर या वर्षी बांगलादेशची निर्मिती झाली होती. कोणता दिवस ऑगस्ट क्रांती दिन म्हणून पाळला जातो? तर नऊ ऑगस्ट हा जो दिवस असतो तो ऑगस्ट क्रांती दिन म्हणून पाळला जातो. सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण होता? तर सातवाहन घराण्याचा संस्थापक जो आहे तो सिमुक होता. राजा कनिष्काची राजधानी कोणती होती? तर राजा कनिष्काची राजधानी होती पेशावर. कोणती राजधानी होती? पेशावर. राजा कनिष्काची राजधानी होती पेशावर. सम्राट अशोकाची मुलगी संघमित्रा हिने बोधी वृक्षाची फांदी कोणत्या देशात अनुराधापूर येथे लावली? तर श्रीलंका या देशात ही बोधिवृक्षाची फांदी अनुराधापूर येथे लावली होती. चलो दिल्ली ही घोषणा कोणी दिली होती? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी चलो दिल्ली ही घोषणा दिली होती. ग्रामपंचायतीच्या सभेचा व ग्रामसभेचा अध्यक्ष कोण असतो? तर ग्रामसभे ग्रामपंचायतीच्या सभेचा आणि ग्रामसभेचा अध्यक्ष सरपंच असतो. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर स्थानिक स्वरा स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे.
महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा सचिव कोण असतो? तर पोलीस पाटील हा महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा सचिव असतो. महाराष्ट्रात तंटामुक्त गाव मोहीम कधीपासून सुरू कर सुरू झाली? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार सात पासून महाराष्ट्रात तंटामुक्त गाव ही मोहीम सुरू झाली. पाणी पंचायती संकल्पना कोणी विकसित केली? तर विलासराव साळुंके यांनी पाणी पंचायत ही संकल्पना विकसित केली. पंचायत समितीच्या मतदारसंघांना काय म्हणतात? तर निर्वाचक गण असे पंचायत समितीच्या मतदारसंघांना म्हणतात. ग्रामपंचायतचा मतदारसंघांना काय म्हणतात? तर ग्रामपंचायतच्या मतदारसंघांना वार्ड म्हणजे प्रभाग असे म्हणतात. सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर विस्तार अधिकारी जे असतात ते सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव असतात. नगराध्यक्षांचा पदाचा कालावधी किती वर्षाचा असतो? तर पाच वर्षाचा हा कालावधी असतो. जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर जिल्हा परिषदेचे जे अध्यक्ष असतात ते विभागीय आयुक्तांकडे आपला राजीनामा देत असतात. महापौर व उपमहापौर यांच्या पदाचा कालावधी किती वर्षाचा असतो? तर महापौर आणि उपमहापौर यांच्या पदाचा कालावधी जो असतो तो अडीच वर्षाचा असतो. राज्य सर्वात जास्त महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सर्वात जास्त महानगरपालिका जी आहे ती ठाणे या जिल्ह्यात आहे. सध्या भारतात छावणी महामंडळाचा म्हणजे कटक मंडळाचा कारभार कोणत्या कायद्यानुसार चालतो? तर कॅन्टोन्मेंट ऍक्ट दोन हजार सहा नुसार हा कायदा म्हणजे हा कारभार चालत असतो. सध्या महाराष्ट्रात किती छावणी मंडळे म्हणजे कटक मंडळे आहेत? तर मित्रांनो, सात इतके कटक मंडळे आहेत. त्यापैकी बघा, अहमदनगर, औरंगाबाद, देहू, खडकी, पुणे कॅन्टोन्मेंट, पुणे कॅन्टोन्मेंट, देवळाली आणि कामठी हे सात इतके कटक मंडळे महाराष्ट्रात आहेत. एकोणतीसवी महानगरपालिका कोठे स्थापन होणार आहे? म्हणजेच एकोणतीसवी महानगरपालिका कोणती? तर एकोणतीसवी महानगरपालिका आहे जालना. कोणती? जालना. महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी कोणती? तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी आहे नर्मदा. तिची महाराष्ट्रातील लांबी आहे चोपन्न किलोमीटर. किती? चोपन्न किलोमीटर. कोणाची लांबी? तर नर्मदा नदीची लांबी. आणि सर्वात मोठी जर म्हणलं तर गोदावरी, तिची महाराष्ट्रातील लांबी आहे सहाशे अडुसष्ट किलोमीटर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प आहे जायकवाडी. कोणता? जायकवाडी. आणि महाराष्ट्राची भाग्यरेषा भाग्यरेषा असे कोणत्या जलविद्युत प्रकल्पाला म्हणतात? तर कोयना या प्रकल्पाला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी किंवा भाग्यरेषा असे म्हणतात. भारतात सर्वात प्रथम खोदली गेलेली दगडी कोळशाची खाण कोणती? तर भारतात सर्वप्रथम राणीगंज, पश्चिम बंगाल या ठिकाणी खोदली गेलेली पहिली दगडी कोळशाची खाण आहे.
अहमदाबाद हे शहर कोणत्या नदीच्या किनारी वसलेले आहे? तर अहमदाबाद हे शहर साबरमती या नदीच्या काठी वसलेले आहे. महाराष्ट्रात सर्वप्रथम मुंबई येथे कोणत्या साली सूत कापड गिरणी सुरू झाली? तर महाराष्ट्रात सर्वप्रथम मुंबई येथे कोणत्या साली? तर अठराशे चोपन्न साली सूत कापड गिरणी सुरू झाली होती. भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक कोठे आहे? तर मित्रांनो, भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक जे आहे ते कन्याकुमारी म्हणजे तामिळनाडू या राज्यात हे दक्षिण टोक आहे. पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे शिखर कोणते? तर पश्चिम घाटातील सर्वाधिक उंचीचे शिखर आहे अन्नाई मुडी. लक्षात राहू द्या, कोणतं? अन्नाई मुडी. आणि महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे कळसुबाई. कोणतं? कळसुबाई. आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला म्हटलं, सर्वात उंच किल्ला म्हटलं तर तो आहे साल्हेर. आणि दो दोन नंबरचं साल्हेर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. आणि किल्ला जर म्हटलं तर तो साल्हेर प्रथम क्रमांकाचा किल्ला आहे. भारतात पहिले दूरदर्शन केंद्र केव्हा सुरू झाले होते? तर एकोणीसशे एकोणसाठ साली मुंबई या ठिकाणी भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र सुरू झाले होते. भारताची स्थानिक वेळ ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा किती तासांनी पुढे आहे? तर भारताची स्थानिक वेळ ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा साडेपाच तासांनी पुढे आहे. पॅसिफिक महासागराने पृथ्वीच्या पृष्ठभागाचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर पॅसिफिक महासागराने तेहतीस टक्के भाग हा पृथ्वीचा व्यापलेला आहे. कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाहीत? तर मित्रांनो, बुध आणि शुक्र या दोन ग्रहांना उपग्रह नाहीत, उपग्रह नाहीत. आणि सर्वात वेगवान ग्रह म्हटलं तर तो बुध आहे. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा असे कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणजेच यवतमाळ हा जिल्हा आहे. पांढरे सोने म्हणजे कापूस. पांढरे सोने म्हणजे काय? तर कापूस. कोलेरू व पुलिकत ही सरोवरे कोणत्या राज्यात आहे? कोलेरू आणि पुलिकत जी सरोवरे आहेत ते आंध्र प्रदेश या राज्यात आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपले आठशे प्रश्न कंप्लीट झालेले आहेत. आता उरलेले आहेत प्रश्न आपले फक्त दोनशे. तर मित्रांनो, हे दोनशे प्रश्न कंप्लीट झाले तर नंतर आपण परत पुन्हा एकदा नव्याने अजून आपल्याला जास्त प्रश्न कसे घेता येतील याच्यावर आपण जास्त भर देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि ज्यांनी कोणी इथून मागले व्हिडिओ ज्यांनी बघितले नसतील त्यांनी ते पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. कोणता प्रश्न तुम्हाला कुठे पडेल हे सांगता येत नाही, त्याच्यामुळे आपली तयारी शंभर टक्के पाहिजे. भरती केव्हाही होऊ, उद्या जरी पेपर जरी असला तरी तुम्ही आज तयार पाहिजेत उद्याच्या पेपरसाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते तर नक्कीच सांगा आणि व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.